Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं. यासाठी तुम्हाला मी त्याची वाक्यरचना सांगितलेली आहे, त्याचबरोबर कोणत्या काळातील वाक्य कसे बनवायचे ते सुद्धा सांगत आहे. आज मी आपणास पास्ट कंटिन्युअस टेन्समधले वाक्य जे असतात तर ते कसे तयार करतात तर ते सांगत आहे. पास्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच चालू किंवा अपूर्ण भूतकाळ. पास्ट म्हणजेच चालू किंवा अपूर्ण भूतकाळ. तर याच्यामधलं पहिलं सेंटेन्स जे आहे, तर आपण पहिलं सेंटेन्स तयार करू. I was eating, I was eating, मी खात होतो. मग आपण याच्यामध्ये कर्मसुद्धा लिहू शकतो. I was eating a banana, मी केळी खात होतो. I was eating a banana. तर मग आपण काय केलं, आय हे सर्वनाम कर्ता म्हणून वापरलं, हे टू बीचं सहाय्यकारी रूप घेतलं भूतकाळी, आणि त्याच्यानंतर मुख्य क्रियापदाला ING प्रत्यय लावला आणि त्यानंतर हे कर्म लिहिलं. म्हणजेच काय येईल, हा आय हा सब्जेक्ट झाला, हे हेल्पिंग व्हर्ब, आणि त्याच्यानंतर मुख्य क्रियापदाला ING प्रत्यय अधिक काय आलेलं आहे, ऑब्जेक्ट. अशा पद्धतीनं हे चालू भूतकाळाचं हे उदाहरण झालेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही वाक्य तयार करू शकता. आता इथं आय कर्ता घेतला, आता आपण इथं कर्ता चेंज करू. आता कर्ता काय घेऊ आपण, इथं वी घेऊ. आय म्हणजे काय, मी, आणि वी म्हणजे आम्ही, वी. आता बघा, आता इथं वॉज येईल का, नाही, कारण वॉज हे कसं आहे, एक वचनी आहे. मग हेल्पिंग व्हर्ब याच्यामधलं अनेक वचनी कोणतं, were. We were eating, we were eating banana, we were eating banana, आम्ही केळी खात होतो.
आम्ही केळी खात होतो. मग आता आपण ह्या इटऐवजी आपण दुसरं पण क्रियापद वापरू शकतो. मग लिहा इथं he was. आता आपण रीड हे क्रियापद घेऊ. रीड म्हणजे वाचणे. मग रीडला आपण ING प्रत्यय लावायचा. रीडिंग, रीडिंग अ बुक. तो पुस्तक वाचत होता. तो पुस्तक वाचत होता. नंबर 4. आता आपण ही झाला, आता सी करता घेऊ आपण. सी म्हणजे काय? सी म्हणजे ती. सी वॉज, एक वचनी करता असल्यामुळं was. She was reading, she was reading a book. ती पुस्तक वाचत होती. ती पुस्तक वाचत होती. It was reading a book. ते पुस्तक वाचत होते. ते पुस्तक वाचत होतं. It was reading a book. ते, ते म्हणजे काय? छोटं मूल. ते पुस्तक वाचत होते. Number 6. You were reading a novel. तू कादंबरी वाचत होता. तू कादंबरी वाचत होता. Number 7. Rama was reading a letter. Rama पत्र वाचत होता. रामा पत्र वाचत होता. नंबर 8.
Shyam was eating. Shyam was eating a mango. Shyam आंबा खात होता. We were making a hut. आम्ही झोपडी बनवत होतो. आम्ही झोपडी बनवत होतो. Radha was cooking. Radha स्वयंपाक करत होती. राधा स्वयंपाक करत होती. तर हे अशा पद्धतीनं कर्ता, सहाय्यकारी क्रियापद आणि मुख्य क्रियापदाला ING आणि त्यानंतर कर्म अशी रचना करून आपण एकापेक्षा अनेक वाक्य बनवू शकतो. I was eating a banana. मी केळी खात होतो. We were eating a banana. आम्ही केळी खात होतो. He was reading a book. तो पुस्तक वाचत होता. She was reading a book. ती पुस्तक वाचत होती. It was reading a book. ते पुस्तक वाचत होते, ते म्हणजे छोटे मूल. You were reading a book, reading a novel. तुम्ही कादंबरी वाचत होता. Rama was reading a letter. Rama पत्र वाचत होता. Shyam was eating a mango. Shyam आंबा खात होता. We were making a hut. आम्ही झोपडी बनवत होतो. Radha was cooking. Radha स्वयंपाक करत होती. या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला तुम्ही शेअर करा, लाईक करा, नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.